मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारकडून पेन्शन नियमात बदल, आता या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन पासून राहावे लागणार वंचित, अशी मोठी धक्कादायक बातमी पेन्शन धारकांकरता येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना जर पेन्शन हवी असल्यास आता केंद्र सरकारने लागू करण्यात आलेल्या नव्या नियमांचे पालन करावे लागणार आहे. अन्यथा सेवानिवृत्तीनंतर पेन्शन व सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम मिळणार नाही. शासकीय कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर लागू करण्यात येणारी पेन्शन व सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम मिळवण्यासाठी आता कर्मचाऱ्यांची सेवा कालावधीमध्ये वर्तवणूक पाहिली जाणार आहे. जर कर्मचाऱ्यांनी सेवा कालावधीमध्ये गैरवर्तवणूक केल्यास अशा कर्मचाऱ्यास सेवानिवृत्तीनंतर पेन्शन तसेच सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम अदा करण्यात येणार नाही. तसेच कर्मचाऱ्यांवर एखादे गंभीर आरोप सिद्ध झाल्यास सेवा कालावधीमध्ये तसेच सेवानिवृत्तीनंतर पेन्शन घेत असताना त्यांची पेन्शन बंद करण्यात येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. हे नियम केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेले असून राज्य कर्मचाऱ्यांना देखील लागू करण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या केंद्रीय सिव्हिल सर्व्हिसेस सन 2021 मध्ये सदर तरतूद नमूद करण्यात आलेली आहे. सदर सेवा नियमानुसार नोकरी कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारची न्यायिक कार्यवाही कर्मचाऱ्यांवर झालेली असल्यास पेन्शन प्राप्तीकरता सदर माहिती द्यावी लागणार आहे. तसेच सेवानिवृत्तीनंतर परत सेवेत नियुक्त झाल्यास देखील हे नियम लागू राहणार आहेत. तसेच जर एखादे कर्मचारी निवृत्तीनंतर पेन्शन, सेवानिवृत्ती उपदानाचा लाभ घेत असल्यास आणि त्यानंतर सदर कर्मचारी हा दोषी आढळल्यास त्याच्याकडून पूर्वीपासून पेन्शन व इतर आर्थिक लाभाची वसुली करण्यात येणार आहे. तसेच सेवानिवृत्तीनंतर देखील पेन्शनधारक हा सरकारच्या बांधील आहे. त्याने केलेल्या सेवा कालावधीकरता पेन्शन दिले जात असते. त्यामुळे पेन्शन घेत असताना देखील सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वर्तवणूक करणे आवश्यक असेल. थोडक्यात, जर पेन्शन व इतर आर्थिक लाभ करता कर्मचाऱ्यांवर कोणत्याही प्रकारचे आरोप नसले पाहिजे. आरोप झालेले असल्यास त्यातून त्याची निर्दोष सुटका झालेली असणे आवश्यक आहे. गंभीर गुन्हा असल्यास सेवानिवृत्तीनंतर कोणत्याही प्रकारचे आर्थिक लाभ मिळणार नाही, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. तेव्हा मित्रांनो, ही बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.